वंदे मातरम सोशल मीडिया परिवार.
Bathroom, bathroom, bathroom.
चला, थोडा वेळ बसूया. खूप खूप स्वागत आहे. वंदे मातरम. तर शॉर्टकटमधली लाईव्ह आहे. माझं आता कोर्टाचं काम संपलेलं आहे, म्हणजे आजचं. आणखीन दुसऱ्या कोर्टात काम आहे, मग दुसऱ्या कोर्टात जायचं आहे मला. तर एक 5-10 मिनटं तुमच्याशी नक्कीच बोलणार आहे. कारण काय झालं आहे माहिती आहे का, सोशल मीडियावर एक बाई, एक महिला प्रत्येक वेळेला वेगळे वेगळे स्टेटमेंट्स देते. ह्या महिलेवर गुन्हेसुद्धा दाखल केलेले आहेत. हिला कायद्याचा धाक नाही आहे. ही लोकांची फसवणूक करते, दिशाभूल करते, खोटं बोलते, लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त करते. आणि ह्या व्यक्तीबद्दल बोलणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे असं समजून वेळात वेळ काढून हिच्याबद्दल मत मांडणं, हिचा पर्दाफाश करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आणि बरेच लोक करत आहेत. पण ही बाई थांबायला मागत नाही आहे. ह्या बाईवर मी स्वतः नाही म्हटलं तरी एक 7-8 केसेस केलेल्या आहेत, परंतु हिला अटक व्हावी अशी माझी इच्छा नाही आहे. परंतु ही कायद्याचा धाक हिला जराही नाही आहे. ही जराही स्वतःला आवर घालत नाही आहे. बेछूट काही बोलते, काही स्टेटमेंट्स देते, एकाच्या खांद्यावर बंदूक ठेवून दुसऱ्यांना निशाणा करते, त्याच्याबद्दल स्टेटमेंट देते. तर हिचा ज्या काही स्टेटमेंट्स माझ्याबद्दल आहेत, तर मला असं वाटतं की त्याच्याबद्दल खुलासा करणं गरजेचं आहे. तर बाई, पुन्हा तुला फार विनंतीपूर्वक सांगते की तू त्या लोकांना लाईव्हवर आण. तुझं असं म्हणणं आहे की माझे नातेवाईक, माझे घरचे लोक माझ्यावर थुंकतात किंवा काय करतात, तर ते माझ्या विरोधकांना जाऊन भेटलेले आहेत, त्यांच्याकडून पाकिटं घेतलेली आहेत. जशी तू पाकिटं घेतली आहेस ना, तसे त्यांनासुद्धा पाकिटं दिलेलं आहे. मी पुन्हा सांगते की चेंबूरमधले जे 2 नंबरची लोकं आहेत, भ्रष्ट अधिकारी, भ्रष्ट राजकारणी, यांच्या विरोधामध्ये मी लढा पुकारलेला आहे, लढत आहे. आणि ते आत्ता नाही लढत, आत्ता नाही लढत. 1999पासून मी चेंबूरमधल्या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात लढत आहे. आणि ज्यावेळेला तुम्ही चुकीच्या सिस्टमच्या विरोधामध्ये, म्हणजे सिस्टममध्ये जे चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्या विरोधामध्ये लढत असल्यानंतर तुमच्यावर गुन्हे दाखल होणे, खोटे गुन्हे दाखल होणे, तुमची बदनामी होणे, हे सगळं होत असतं. कारण का की तुम्ही प्रस्थापितांच्या विरोधात लढत असता. तर बाई, माझ्या आईला पॅरालिसिस अटॅक आला, जर मी बोलत नाही तर तुला काय बोलायची गरज आहे? तू म्हणतेस की मी नाकाला कपडा लावून जात होती, माझ्या आईला पॅरालिसिस. तुला हे माहिती आहे का, माझ्या आईचा सर्व खर्च, सगळा खर्च, म्हणजे आधी स्टार्टिंगला जो खर्च होता तो सगळ्यांनी कॉन्ट्रीब्युशन केला, परंतु त्याच्यानंतरचा जेवढा सगळा मेडिकलचा खर्च आहे तो मी केला आहे. मी बोलली का आतापर्यंत? तू बोलायची पाळी आणलीस, कारण का तू लोकांची दिशाभूल करत आहे, खोटं बोलत आहे. तर माझे जे नातेवाईक आहेत ना, त्यांचा लाईव्ह मी सेट करून ठेवलेला आहे. तर त्या ज्यावेळेला मी लाईव्ह घेईल त्यावेळेला त्यांचा पर्दाफाश मी करणारच आहे प्रत्येक नातेवाईकांचा. कशा पद्धतीनं माझ्याकडून पैसे घेतले, कशा पद्धतीनं माझ्याबरोबर चिटिंग केली, कशा पद्धतीनं. आणि ज्या पण काही लोकांनी तुझ्याकडे माझ्याबद्दल बरळ उकली असेल ना, तर तू काय गरज होती तुला चेंबूरला येऊन वास काढायची बाई? माझ्या आयुष्यामध्ये घुसघुस करायची तुला गरज काय आहे? आहे का काही गरज? नाही. ओके. त्याच्यानंतर तू पुन्हा सावलीला घेत आहे, म्हणते की सावलीला काम लावलं त्या पिल्लूचं सगळी माहिती काढायला. का त्या पोरीचं इतकं वाटोळं करते? अजून तुझं पोट भरलं नाही का तिचं एवढं वाटोळं करून? हं? पोट नाही भरलं? आणि जे समर्थक आहेत सावलीचे, ते का या बाईला रोखत नाहीये की तिला करू दे तिचं काम? जरी ती तुला म्हणाली असेल, चल धरून चल की ती तुला तू म्हणाली पण असेल, कारण तू तिचं ब्रेन वॉश केलेलं आहे, तर त्याच्यामुळे ती तुला म्हणाली पण असेल की मला घेऊन जा, मी सगळं हे कुटाने तिला नाही, लहानपणापासून असे संस्कार नाही दिलेले आहेत मी तिला. हे कुटाने करायचे संस्कार नाही दिलेले आहेत. का तिचं आयुष्य उद्ध्वस्त करते तू? ती जर तुला म्हणाली जरी असेल तरी तुला कळत नाही का? तू लहान आहेस का? तुझं तर अर्धा अर्धा आयुष्य झालं ना, तुला कळत नाही का की जरी कोणी म्हटलं असेल तरी तुझं काम काय तिला सांगणं की असं नाही, तू तुझं प्रोफेशन बघ, तुझं करिअर बघ, तुझं भविष्य बघ. हे चांगले सल्ले तुला देता येत नाही का? तुझं भांडण आहे ना त्या पिल्लू बरोबर, तर तू कर ना तुला काय करायचं आहे तर. आणि जरी ती तुला बोलली असेल तर तू तर खूप मोठी वाघीण आहेस, तू हे नाही बोलू शकत का नाही नाही मी एकटी खंबीर आहे करायला? का तुला ह्याची त्याची गरज लागते बाई? तू जर समजा कुटाणा केलाय सगळा, तर तू तुझं त्याचं प्रायश्चित्त तू कर, तू भोग. हां. राहिली गोष्ट तिचं आणि माझं काय आहे, आमच्या कुटुंबाचं काय, ते आम्ही समर्थ आहोत. जे ज्यांना अक्कल नव्हती आणि ज्यांना तू ब्रेन वॉश केलं ना, त्यांनी तुझ्याकडे आले. त्यांना माहीत नव्हतं ना, मिस्टर इंडियनला तुझा सुसंस्कृतपणा आधी माहीत नव्हता, नंतर कळाला, मग गेला तुझ्यापासून दूर. का गेला? असं आहे. तर तू नको तू जास्त हे करूस, उधळपट्टी करू नको जास्त. सोशल मीडियावर कसं वागायचं, कसं बोलायचं हे कळत नाही का तुला? प्रत्येक वेळेला तू खोटं बोलतेस, प्रत्येक वेळेला तू. आणि तू माझी वकिली मी करते नाही करते तुला, अगं मला बार काउन्सिलने अजून ऑब्जेक्शन माझ्या वकिलीवर नाही घेतलंय बाई. जर कुठे घेतलं असेल तर कागद बिगद काय असेल तर कर. का बदनामी करते? कशामुळे बदनामी करते? आणि किती बदनामी करणार आहे तू माझी? आणि किती वेळा बोलणार आहेस? तुला वेळ लागेल.
तुला बोलून बोलून इतरांची बदनामी करून करून आणि तुला का तुझ्यावर केसेस होऊन तुझ्या, तू काय म्हणते तुला पोलीस हात लावू शकत नाही? अगं कायद्याचा जरा जरी तू धाक बाळग. जर पोलिसांना तुला अरेस्ट करायचं असेल तर कुठूनही करतील. तू काय बोलते तुझ्याकडे पाठवणारे? तू काय कायदा सगळा विकत घेतलास का? पोलिसांना विकत घेतलास का की तू कुठेही? अरे तू सुसंस्कृत आहेस ना, तुला लाज नाही वाटत का असं बोलायला की तुम्हाला संडास करता करता तुम्हाला अटक होईल म्हणून? काय बोलतेस तू? आणि काय तुझे समर्थक, तुझ्या समर्थकांना कळत नाही का तू काय बोलतेस ते? तुला वेड लागेल वेड. विपश्यना कर, विपश्यना कर, ध्यान कर. पिझ्झा बर्गर कमी खा, घरातलं अन्न खा, घरी राहा, लेकराला बिलगून झोप, नवऱ्याकडे झोप, रात्री अपरात्री पडीक पडू नको यूट्यूबवर तू. आणि तुला सांगते, जेवढा वेळ तू येशील सोशल मीडियावर आणि खोटं बोलशील तेवढा वेळ तुझ्या उत्तर तुला सोशल मीडियावर सुद्धा मिळणार आणि तुला कायद्याने सुद्धा भेटणार. कारण का की तू लोकांच्या दिशाभूल करते, लोकांना सहभागी करून घेते तुझ्या क्राईममध्ये, आणि ते बिचारे लोक तुझ्या क्राईममध्ये सहभागी होत आहेत आणि त्यांनी सहभाग तसा देऊ नये, क्राईममध्ये कळत नकळत त्यांचा सहभाग होऊ नये, त्याच्यामुळे सोशल मीडियावर अशी कामातून लाईव्ह घ्यावी लागते. आता एवढा वेळ नाही आहे तुझ्या एवढा पडीक वेळ. दिवस रात्र तू 4-4 5-5 तास लाईव्हवर असते का? ह्याच्यावरूनच सिद्ध होते की तुला वेड लागले. आणि तुझं हे वेड आहे ना ठेचण्यासाठी, वेड पळवण्यासाठी ना आम्हाला सुद्धा वेळ काढून लाईव्ह घ्यावी लागते आणि तुला उत्तर द्यावं लागतंय. तशी तुझी अवकात लायकी नाही आहे की तुला उत्तर दिलं पाहिजे. कळतंय? तर तू आवर घाल स्वतःला. स्वतःचे जे आवेग आहेत ना ते आवर. त्याच्यासाठी तू ध्यान कर, विपश्यना कर. जा, तू एक काम कर, विपश्यना करायला जा. कारण का की तू तू कधीच शांत नव्हती. आज तुला मी सांगते की ज्या वेळेला तुझी भांडणं होती स्मिताबरोबर आणि काय तिचं नाव, अनिताबरोबर, त्यावेळेला मला चांगलं आठवतंय, 10 दिवस म्हणजे जानेवारी 1 पासून 10 जानेवारीपर्यंत गप्प बसा सगळ्यांनी, कोणीच काय बोलू नका असं बोलले होते आणि सगळं यूट्यूब गप्प होतं. इवन त्या दोघीसुद्धा गप्प होत्या, पण तू शांत राहिली नाही. तुझं मेन मॉरस ऑपरेटिंग तेच आहे, ओरडणं, शिवीगाळ करणं, सुसंस्कृतपणाचा आव आणणं, घाण घाण गलिच्छ शिव्या देणं. तू शांत बसली नाही. त्या दोघी शांत बसल्या पण तू शांत नाही बसली. अजूनही मला आठवतंय, 10 दिवसाचा होता वेळ. त्याच्यानंतर सावलीने सुद्धा मध्ये सांगितलं होतं शांत बसा, पण तू शांत बसली नाही. ती कविता घाडेने लगेच टाकली कॉमेंट. म्हणजे तुम्ही पानचट आहात. तुम्हाला शांत नाही बसायचंय, तुम्हाला चांगलं सुसंस्कृत कायद्यात वागायचं नाही, कायद्याचा तुम्हाला धाक नाही.
आणि तू आत्महत्येची काय धमकी देतेस? म्हणजे त्रास पण तू देणार, आत्महत्येची धमकी पण तूच देणार. तुझ्यामुळे खरंच कोणाचा तरी जीव जाईल. आज सगळ्या जणी समर्थ आहे ना तुझ्याबरोबर लढण्यासाठी, तुझ्या या पांचटपणाच्या विरोधात लढण्यासाठी त्या समर्थपणे लढत आहेत. कळलं? आणि तू काय बोलते, ह्याची त्याची गुरुमय्या कोण, त्याची गुरुमय्या कोणाचा काही, तू सिद्ध कर ना. तुझा जसा ग्रुप आहे, तुझा जसा पांचट फाजील गँग आहे, तुमचे कसे व्हॉट्सअपचे काय म्हणतात ते व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, तुमचं सिद्ध होऊ शकतं. पण आम्ही एकमेकांच्या ग्रुपमध्ये आहोत, आमचा ग्रुप आहे, आम्ही भेटतो, सिद्ध कर ना, सिद्ध कर. आमचं कोणाबरोबर काही बोलणं चाललं नाही. तू काय बोलतात ते इन्क्वायरी लाव. म्हणजे तू भांडणार पण तूच, बोलणार पण तूच, अपमान पण तूच करणार, शिवीगाळ पण तूच करणार आणि तूच आत्महत्याची धमकी देणार. हा कुठला न्याय आहे? तिने आत्महत्याची धमकी दिली आहे ना पिल्लू, मी तर अजून बघितली नाही, पण तिची ती तक्रार करायला पाहिजे. कारण का की याला ब्लॅकमेलिंग बोलतात. तू ब्लॅकमेल करते, जाहीररित्या सगळ्यांना ब्लॅकमेल करते, टॉर्चर करते, प्लॅनिंग प्लॉटिंग करते. आणि पहिला दगड आणि दुसरा दगड, सगळे दगड तूच मारलेली आहेस, याचे पुरावे आहेत. त्याच्यामुळे प्रत्येकाला बोलू नको पहिला दगड आला आणि मग मी दगड मारला आणि असं केलं तसं केलं. पहिला, दुसरा, चौथा, पाचवा ढीगभर दगड तूच मारलेले. तर माझ्या लेकराचं नाव घेऊ नको, मी बोलली होती माझं नाव घेऊ नको. तुला जे काय लढायचं आहे ते कायदेशीर लढ. तुला जी काय लढाई करायची ती कायदेशीर लढ. आणि प्रत्येक जणी सक्षम आहे तुझ्यासारख्या टिंपाट बरोबर लढायला, समजलं कोणालाही. आणि ह्या खरंच एकत्र झाल्या ना तर तुझं जीणं मुश्किल होऊन जाईल. जे तू म्हणतेस ना मला अटक करत नाही, पोलीस अटक करत, तू पोलीस विकत घेतले, तू सोशल मीडियावर न्याय करतेस आणि डायरेक्ट निर्णय देऊन टाकते. तू हे काय न्यायालय आहे सोशल मीडिया? तू जज आहे? तू आहेस कोण टिंपाट? हां, कोण आहेस तू? तू सगळ्यांना न्याय देऊन टाकते, सगळ्यांना तू सगळ्यांचा जजमेंट लावते. हां, म्हणतेस पोलीस अटक करणार नाही, पोलीस मला हात लावणार नाही. काय समजतेस तू स्वतःला? एकच टेक्निक आहे, सगळ्यांना घाबरवते. तू सगळ्यांना, कोण तुला घाबरते? अगं टिंपाट, तुला घाबरत नाही. तुझी जी वृत्ती आहे ना, लोकांचं पर्सनल काढणं, जतन करून ठेवणं आणि सोयी सवयीनुसार त्याच्या विरोधात वापरणं, ह्या गोष्टीला लोक घाबरतात. प्रत्येकाला आपली इज्जत, तुला तर इज्जत काय नाही आहे, तू सगळी उतानी झालीस, तुझी सगळी इज्जत निघाली. तुला काही लाज लज्जा शरम राहिलेली नाही आहे. हां, तर तू दुसऱ्यांची इज्जत काढतेस, पर्सनल आयुष्याचा वाट्यावर म्हणते ना, ह्या गोष्टीला घाबरतात. तुला कोण नाही घाबरत, तुझ्या वृत्तीला घाबरतात आणि तुला कोण घाबरणार पण नाही, लक्षात ठेव. कळलं?
मी केस करायला सुरुवात केली तर धमकी देते, आत्महत्या करते. तसं ताई, मी उद्या वकिलाला भेटणार आहे आणि केस फाईल करणार. अंतिम निर्णय. चालेल पिल्लू, बघ तुझं केस फाईल करणं की न करणं हा तुझा वैयक्तिक निर्णय आहे. तुला असं वाटतंय की तुझ्यावर अन्याय होतोय आणि तुला केस फाईल करायची तर तू करू शकतेस. तुला यासाठी कोणी नाही रोखू शकत. आणि हे काही नाही आहे, ती सुद्धा रेकॉर्डिंग दे पोलिसांना की मी केस फाईल करते, त्याच्यामुळे ही बाई धमकी देते म्हणून. आज मी तुझ्यावर केस केल्यानंतर सुद्धा मी तुझ्यावर 8 लाख रुपये तुझ्याकडून घेतले अशी तू जाहीररित्या माझी बदनामी करते. पुरावे दे ना, जा ना पोलिसांकडे. मला एक गोष्ट सांगा, सगळ्या सोशल मीडियाला विचारायचं, जर मी हिच्याकडे खरोखरच 8 लाख रुपये मागितले असती, बाई सोशल मीडियावर बोलली असती की पोलिसांना पुरावे दिले असते? तू प्लॅनिंग प्लॉटिंग करून जे पुरावे देते ना, त्याची सुद्धा इन्क्वायरी होणार, त्याची सुद्धा इन्क्वायरी होणार. तुला झालंय आता प्रॉब्लेम काय माहिती आहे का, तुझं सगळं पितळ उघडं पडलंय, सगळे लोक तुला सोडून सोडून जायला लागले. तर आता तू त्या सावलीचं नाव घेऊन घेऊन तुझी गाडी चालवायचं बघते. पण खबरदार, सावलीचं नाव घ्यायचं नाही. तिची जन्मदाती जिवंत आहे, आम्ही आमचं बघून घेऊ. तू घुसघुस करू नको. मराठी कळत नाही का तुला? एवढं प्रेमाने चांगल्या सनदशीर मार्गाने सांगितलेलं कळत नाही? आणि तुझे जे शुभचिंतक आहेत त्यांना काय अकला नाही आहेत का की मी काय बोलते? सावलीचं नाव घ्यायचं नाही. तुला जे काय लढायचे, जे काय करायचे, तू उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय, इंटरनॅशनल कोर्टात जा. तुला कोणी रोखलंय बाई? तुला जर समजा मी काय त्रास दिला असेल तर कर ना माझ्या विरोधामध्ये कारवाई. एवढं कॉमन सेन्स कळत नाही का मराठीत बोललेलं लोकांच्या? आणि काय तू तुझ्या श्रीमंतीचा सगळा देखावा करते, कर, आनंद आहे आम्हाला. तू अजून श्रीमंत हो, पण दुसऱ्यांना काय हिनवतेस? दुसरे गरीब आहेत ह्यांना काय हिनवते? तू खूप हुशार आहे, तुझ्या स्पेलिंग मिस्टेक कधी होत नाही, ठीक आहे ना, चांगली गोष्ट आहे ना, आम्हाला आनंद आहे त्याचा.
हाँ साहब, कहाँ पे हो?
पण दुसऱ्याच्या स्पेलिंग मिस्टेक्स होते, दुसऱ्यांना नीट बोलता येत नाही, ते तू काय हिनवतेस?
14 वाले हॉल में नीचे चौथे वाले में हूँ।
तुला कोणी तो अधिकार दिला हिनवायचा? पुन्हा सांगते, पुन्हा सांगते, सावलीचं नाव घ्यायचं नाही.
नीचे नीचे हूँ मैं। हाँ जी, नीचे नीचे आ गया हूँ।
आता काय बोलते, सावलीनं तुला सांगितलं.
मास्टर साहब आए थे ना, तो नीचे वो गेट में नीचे बैठ, नीचे एकदम नीचे।
वा ग वा, आतापर्यंत 4 वर्ष तू शेण खाल्लंस, तुला काय सावलीनं सांगितलं का शेण खा म्हणून?
हाँ,
त्या सावलीला भडकवलंस तू त्या पिलूबद्दल.
दोनों बाहर नहीं, नीचे एकदम नीचे आ गया कोर्ट में।
आणि काय गरज आहे तिच्या नंदांपर्यंत, तिच्या सासू सासऱ्यांपर्यंत जायचं?
वो साहब गए ना।
भांडण तुझं आणि तिचं आहे ना, हा कुठला विकृतपणा आहे?
अरे तो आओ ना, अभी टाइम है तो आओ ना।
हे बोलून तू लोकांना ब्लॅकमेल करतेस का, जसं तू मला केलं?
7 तारीख को दिया, 7 तारीख,
आणि मी तुला जरा पण घाबरली नाही. कोण नाही घाबरत तुला?
7 तारीख को, 7 मई।
टिंपटला कोण नाही घाबरत? तर चला, मी तुमच्या सगळ्यांची रजा घेते.
नहीं नहीं, तो बोले कि जज के पास आओगे तो वो कर लेगा आपका छुट्टी हो रही है ना।
मी कोर्टात आहे बघा, असं कोर्टामध्ये आहे. आणि मला मी वकील आहे की नाही आहे, मी वकिली करायची की नाही करायची, बाई टिंपाटांनो, हे तुमचं काम नाही, हे बार काउन्सिलचं काम आहे.
लेकिन हम लोग होते थे बहुत ज़्यादा। बोला कि पार्टी के लिए बोलो, पार्टी बुलाओ। मेरा नंबर नहीं लगा, बोले बहुत बहुत ज़्यादा हुआ, पार्टी वार्टी बहुत बंद है।
बार काउन्सिल माझ्यावर जे काय निर्णय घेईल, मला वकिली करायची का नाही करायची ते मी बघील.
और तो आप बताता हूँ।
और बीते हूँ मैं, टोटो मालिक हो?
तुम्हाला कोणी तो अधिकार दिला नाहीये. शिकलेले पण हुकलेले, अक्कल नावाची चीज नाहीये, बेअक्कल हात, जरासुद्धा लाज लज्जा शरम अक्कल तुम्हाला राहिलेली नाही.
हाँ, टोटो मालिक आऊँ?
नुसते शिकलेले पण हुकलेले, काही बोलतात, लोकांची दिशाभूल करतात.
कौन सा? हाँ हाँ, ठीक हुआ।
मी रोज कोर्टात येते बाई, रोज कोर्टात येते, माझे कामं करते कोर्टाची. का तू किती बदनाम कर, तू वेड, तुला वेड लागेल मला बदनाम करता करता, तू वेडी होशील. आणि तू जे काय काय कोयत्याचे बित्याचे काय काय टाकलेले आहेत ना पुरावे, तुला सांगते आता, तुझे पुरावे आहेत ना तुझ्या जवळच्या लोकांनीच दिलेत आम्हाला. म्हणजे विचार कर तुझ्या अवकात लायकी. त्यांची नावं आम्ही सांगू शकत नाही, कारण तू त्यांचा बाप पण बाजार मानशील म्हणून नाव. पण तुझे जे काय पुरावे आहेत ना, असे असे पुरावे दिलेले आहेत ना की तू त्याचा विचार पण नाही करू शकत. कळलं? कसे कोयते दाखवलेस, कसे काय केलेस, हां समजलं? कसं काय काय उघडून उघडून दाखवलं, सगळे तुझे पुरावे दिलेले, तुला माहीत पण नाही येत ते, म्हणून तू हे म्हणू नको. कळलं? आम्ही सगळ्याजणी आपापली लढाई लढायला सक्षम आहोत. कळलं? तुझी काही गरज नाहीये. जग आणि जगू दे. ज्या पण काय केसेस झाल्या त्याला कायद्याने सामोरे जा. जेवढा तू कायद्यात राहशील तेवढी तू फायद्यात राहशील. जेवढा तू असा अघोरीपणा आणि असुरीपणा करशील त्याची किंमत तुला तेवढ्याच 100 पटीनं जास्त मोजावी लागेल, हे लक्षात ठेव. कायद्याला इतकं हलक्यात घेऊ नकोस, समजलं? चला बाय. कारण का की ती मी तिचे काय लाईव्ह ऐकत नाही, मला एवढा वेळ नाही आहे. जे काय थोडे 2-3 शब्द ऐकते. आणि तुला आणखीन सांगते, मी जाहीररित्या आज आहे ना सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलते की ही जी यूट्यूबवरची जी बेशिस्त बाई आहे, शिकलेली पण हुकलेली, ती जर माझ्याबद्दल आणि सावलीबद्दल जर काय बोलली तर प्लीज मला तुम्ही 9969728948वर तेवढं टाका. कारण का की मला एवढा वेळ नाही आहे की तिच्या मी 3-3 4-4 तासाच्या बकवास लाईव्ह बघू, कारण ती बकवासगिरी करते, त्याच्यावर खोटं बोलते, तर तेवढं नाही आहे. पण माझ्यापुरतं काय असेल तर नक्कीच मी त्याचा रिप्लाय देईल. ते रिप्लाय तिच्या टिंपाटसाठी नाही देणार, जे सोशल मीडियावर जी पब्लिक आहे ज्यांना खरं माहीत पाहिजे अशा लोकांसाठी देणार. आणि तुझ्या काय कम्युनिटी पोस्ट लिहितेस ना बाई, तुझ्यावर मला 2च ओळी लिहाव्या लागतात आणि त्या मी लिहिते आणि त्या मी लिहिल्या 2 ओळी, ठीक आहे. तर तू खरंच विपश्यना कर, म्हणजे तुझं जे मानसिक संतुलन जे बिघडलंय ना ते ताळावर येईल आणि तू चुकांवर चुकांवर चुका करणार नाही. ओके, तर जा तू विपश्यनाला, त्यानंतर खर्च मी करते तुझा. ओके, चल bye, take care, love you all.